वडा पाव खाणार का? या ऑफरवर रोहित शर्माची भन्नाट रिॲक्शन. विजय हजारे ट्रॉफीतील तो व्हिडिओ पाहिलात का? विजय हजारे ट्रॉफीची सध्या देशभरात चर्चा सुरू आहे. बिहार आणि वैभव सूर्यवंशींच्या रेकॉर्डने सगळ्यांच्या डोळ्यांचे पारणे फेडले, तर भारताचा दिग्गज फलंदाज रोहित शर्मा सात वर्षांनी विजय हजारे ट्रॉफीत खेळत आहे. सिक्कीम संघाविरोधात रोहितने तुफान खेळी केली. त्याची बॅट चांगलीच तळपली. त्याच्या दमदार शतकावर मुंबई संघाने विजय खेचून आणला. तर क्षेत्ररक्षण करताना एक मजेदार किस्सा घडला. त्याची समाजमाध्यमावर एकच चर्चा सुरू आहे. याविषयीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. जयपूर येथील सवाई मानसिंह स्टेडियममध्ये हा सामना रंगला. सिक्कीम संघाने अगोदर फलंदाजी केली. पन्नास षटकांमध्ये या संघाला दोनशे छत्तीस धावा करता आल्या, तर मुंबईसाठी रोहित शर्माने दमदार फलंदाजी केली. त्याच्या एकट्याच्या जोरावर मुंबई संघाने जणू विजय खेचून आणला. रोहितने चौऱ्याण्णव चेंडूवर नाबाद एकशे पंचावन्न धावा ठोकल्या आणि यामध्ये त्याने अठरा चौकार आणि नऊ षटकार ठोकले. त्याने अवघ्या बासष्ट चेंडूत शतक ठोकले. त्याच्या जीवनातील हे सर्वात वेगवान शतक होते. त्याच्या दमदार खेळीमुळे मुंबईने विजय स्वतःच्या नावावर नोंदवला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.